अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात Republican Party of India Athawale गटाच्या व मुस्लिम बांधवांच्या संयुक्त विद्यमाने ईद ए मिलादच्या निमित्ताने रिपाई तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबवण्यात आले. तसेच मुस्लिम आघाडी कोपरगाव शहर व तालुका या शाखेचे उद्घाटन रिपाई जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात यांच्या हस्ते व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे युवक जिल्हाध्यक्ष प्रदीप भाऊ बनसोडे, राज्य सचिव दीपकराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आतिषबाजी व ढोल ताशांच्या गजरात अनावरण करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी कोपरगाव रिपाई शहराध्यक्षपदी सोमनाथ भाऊ लोहकरे तसेच मुस्लिम आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी पप्पूभाई सय्यद तर तालुका उपाध्यक्षपदी युनुसभाई शेख, शहर अध्यक्षपदी जमीरभाई कुरेशी, उपशहर अध्यक्षपदी असलमभाई शेख यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून आले. सदरची शाखा ही दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 7 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील धारणगाव रोड लगत पोस्ट ऑफिसजवळ फलक उभारून करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी भीमसैनिक व मुस्लिम आघाडीचे पदाधिकारी, सभासद व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले. यावेळी हाजी इरफान कुरेशी, अमजद कुरेशी, शाहरुख कुरेशी, फैजल मंसुरी, जुबेर शेख, शकील शेख, आरिफ पठाण, अनवर शेख, समीर मणियार, फिरोज शेख, मुस्ताक शेख, आरिफ शेख, सलमान शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी तालुका उपाध्यक्ष अखिल शेख, तालुका उपाध्यक्ष किशोर मैन, शहर उपाध्यक्ष अनिश शेख, शहर उपाध्यक्ष अजित कुशर, युवा नेते प्रदीप गायकवाड, संजय साठे, राहुल भिवसने, मंगेश मोरे, अमोल थोरात, आकाश निळे, आनंद सुरडकर, ऋतिक मैंद, संदीप दुशिंग, आनंद कोपरे, शुभम भालेराव, सुनील तायडे यांच्यासह रिपाई व मुस्लिम आदी कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश कांबळे सर यांनी केले.
खरं तर अतिशय आनंद वाटतो की मुस्लिम समाज, दलित समाज, मागासवर्गीय समाज, अल्पसंख्याक समाज आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी या जातीपातीच्या पलीकडं सर्व आघाड्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आता नव्याने आपण कोपरगाव तालुक्यामध्ये, शहरामध्ये जे मुस्लिम आघाडी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केलेली आहे आणि सर्व युवक, तरुण, शेकडो कार्यकर्ते रिपब्लिकन मुस्लिम आघाडीमध्ये सामील झाले. मी त्यांचं नक्कीच अभिनंदन करेन की त्यांना संघटनेच्या माध्यमातून पुढील दिशा योग्य आणि चांगली ठरेल असं माझं मत आहे.
आपलं तर म्हणणं आहे की मुस्लिम समाज वंचितमध्ये असेल आणि वंचितमध्येच नाही तुम्ही म्हणता ते ठीक आहे, परंतु या देशातल्या प्रत्येक संघटनेमध्ये मुस्लिम समाज आहे आम्ही असं पाहतोय. परंतु खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे तर मुस्लिम समाजाने विचार करणं गरजेचं आहे की या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे संघटना कोणती न्याय देऊ शकेल हे त्यांनी तपासलं पाहिजे. कारण वंचित जरी असली संघटना निघतात. मध्यंतराच्या काळामध्ये ज्यावेळेस आता आमचे जिल्हा अध्यक्षांनी सांगितलं कुराण फाडलं गेलं, दलिताच्या विषयी बाबासाहेबांच्या विषयी इंस्टाग्रामवर वेगवेगळे प्रकार बोलले गेलं आणि त्या लोकांना अजून अटक नाही आहे. मग इतर वंचितमध्ये जे मुस्लिम आहेत, इतर संघटनेमध्ये जे मुस्लिम आहेत त्यांनी का आवाज उठवला नाही? कारण त्यांची जी चळवळ आहे फक्त संघटन करून फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी आहे. आणि आमची बाबासाहेब आंबेडकरची चळवळ आहे Republican Party of India Athawale पक्ष, हे खऱ्या अर्थानं स्वतः म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी, सर्व समाजासाठी, सर्व लोकांच्या हितासाठी आम्ही लढणार आहोत.
देशाचे सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेब यांचीच भूमिका आहे की हा देश बाबासाहेबाच्या घटनेवर चालला पाहिजे आणि तो चालू आहे. परंतु संविधानामध्ये प्रत्येक जातीच्या मनुष्याला स्वातंत्र्य आहे आणि म्हणून कुठल्याही जातीच्या मनुष्यावर किंवा कुठल्याही आईबाईवर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे, ही आठवले साहेबांची भूमिका आहे. आणि म्हणून आज आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये मुस्लिम आघाडीची मोठ्या प्रमाणात स्थापना केली आहे. शेकडो मुस्लिम तरुण कार्यकर्त्यांनी आज रिपाईमध्ये प्रवेश केला आहे. आणि तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकार म्हणून तुम्हाला माहीत आहे की आठवले साहेब हे मुस्लिम समाजाच्या बरोबर नाही. किती अन्याय अत्याचार झाले असले मुस्लिम समाजावर, पण साहेबाची भूमिका एकदम प्रामाणिक असते. आणि म्हणून साहेबाचंच आम्हाला सांगणं आहे की खेडेपाडी शहरी भागामध्ये मुस्लिम समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं आणि त्यांना न्याय द्यावा, ही साहेबाची भूमिकाच आहे. RPI तर ही मुस्लिम समाजाच्या पाठीमागे पहिल्यापासून भक्कम उभं आहे, गेली पॅन्थरच्या काळापासून. परंतु मुस्लिम समाजाने याचा बोध घ्यावा का ज्या काँग्रेसला, ज्या राष्ट्रवादीला, ज्यांनी आतापर्यंत पिढ्यानपिढ्या त्यांना मतदान केलं, ज्यावेळेस आता सध्याच्या काळामध्ये मुस्लिम समाजावर जेव्हा अन्याय होतो तर आम्हाला कोणता काँग्रेसचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता नेता तिथे येऊन उभा राहून त्याला न्याय देतो, हा पण त्यांनी बोध घेतला पाहिजे. उलट गावकुसाबाहेर कितका फाटका काढत असू द्या, एखादा RPIचा, एखादा मातंग समाज असू द्या, हरिजन समाज असू द्या, वाडर समाज असतो, कोणत्या आदिवासी समाज असू द्या, हा त्या मुस्लिमाच्या बांधाव मागं उभा राहतो. आणि जो समाजामध्ये मराठा तरुण आहे त्याला कळालं की जर चुकीचं आहे तो सुद्धा त्याच्या पाठीमागे उभा राहतो. मग धनगर माळी असेल, पण ज्याला खरं कळतं आज ते 100% मुस्लिमाच्या बाजूने उभा आहे. आणि माझा मुस्लिम बांधवाला या निमित्ताने आज सांगणं आहे का तुम्हाला भविष्यात ज्याला निवडून द्यायचं आहे, त्याच्या मागे उभं राहायचं आहे, तो तुमचं संरक्षण करणार आहे का, तो तुम्हाला न्याय देणार आहे का, अशा प्रस्थापित पुढाऱ्याच्या मागे मुस्लिम समाजाने उभं राहायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. नाही, मूळ विषय आहे की कोपरगाव तालुक्यामध्ये गेली अनेक महिन्यापासून कोळगाव थोडीची घटना होती, पहा तिथं अक्षरशः कुराण जाळलं गेलं. नंतर मढीमध्ये आमच्या दलित समाजावर हल्ला झाला. आता नुकतंच कोळपेवाडीमध्ये पण आमच्या दलित समाजावर हल्ला झाला.
आणि ह्या सगळ्या कारणामागं, ह्या घटनेमागं प्रस्थापित लोक आहेत. प्रत्येक आजी माजी आमदार त्यांना पाठीशी घालतात आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर कारवाई केली का त्यांचे फोन येतात, पोलिसावर आज प्रचंड दबाव आहे आणि यांच्या दबावाखाली पोलीस काम करतात. परंतु मी या निमित्ताने सांगेन का या तालुक्यातला जो गोरगरीब समाज आहे, जी गोरगरीब जनता आहे, त्यांनी एकत्र येऊन याला तुम्ही लढा दिला पाहिजे आणि लवकरात लवकर आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये संविधानाच्या मार्गाने मोठा मोर्चा काढणार आहोत आणि या घटनेला आम्ही वाचा फोडणार आहे. आणि आमचा फक्त एवढाच लढा असणार आहे की इथला पोलीस प्रशासन या जागा झाला पाहिजे, कारण पोलीस प्रशासन हा एवढा गुलाम झाला आहे. एक काळ असा होता का पोलिसांनी सगळ्याला भीती होती, पण आज पोलीस लोकच काही लोकांच्या इशाऱ्यावर असतात आणि ते काही चुकीचे गुन्हे दाखल करून घेतात. आमचं म्हणणं आहे जर एखादा मुस्लिम चुकला, एखादा दलित चुकला तर तुम्ही सर्वसमोर त्याला तुम्ही शिक्षा दिली पाहिजे. पण कोणाचं ऐकून काही चुकी नसताना जर तुम्ही त्याला शिक्षा दिली किंवा गुन्हा दाखल केलं तर आता इथून पुढे आम्ही शांत बसणार नाही. एवढंच आवाहन करणार का जे तुमच्या पाठीमागं निस्वार्थीपणे लढतात तुम्ही त्यांचा विचार केला पाहिजे. आणि हा भारत देश आपला आहे, ह्या भारत देशामध्ये अनेक जाती धर्म आहेत आणि ह्या संविधानाने सर्व एकत्र ठेवलं आहे. आणि म्हणून आपण आपला हिंदू धर्म असेल, आपला मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, बौद्ध असो, कोणता धर्म असो, सर्व धर्माविषयी आपले प्रेम पाहिजे, सर्व आदर पाहिजे. आणि तो मुस्लिम धर्मावर कोणावर अन्याय झाला तर आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू, परंतु मुस्लिम धर्मियांनी पण कोणावर अन्याय करून असे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
युवकांना हेच आवाहन करतो आपल्या माध्यमातून की युवकांनी बाबासाहेबांची चळवळ ही प्रत्येक युवकापर्यंत पोहोचवली पाहिजे. काय आजच्या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये चळवळ फक्त व्हॉट्सअप फेसबुकवरच चालू आहे, इंस्टाग्रामवर चालू आहे. ती चळवळ रस्त्यावर उतरून करण्याची गरज आज काळाची गरज आहे. हेच युवकांनी डोक्यात घेतलं पाहिजे आणि संविधानाप्रमाणे आपण संविधान आचरणात आणलं पाहिजे. आजची शाखा ही काळाची गरज आहे. भविष्यामध्ये आज कोपरगावमध्ये झाली, पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही या शाखा मुस्लिम आघाडी तयार करणार आहे आणि पूर्ण ताकदीने तयार करणार आहे. अशा मुस्लिम तरुणांना आपल्या माध्यमातून हेच आवाहन करतो की सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो. अन्याय सहन करायचा नाही हेच आपल्या माध्यमातून युवकांना सांगतो. आणि कोणावर अन्याय करायचा नाही आणि कोणताही कुठं अन्याय होत असेल तर आपण युवकांनी त्या ठिकाणी जाऊन त्या अन्यायाला वाचा फोडावी हीच आपल्या माध्यमातून मी सर्व युवकांना विनंती करतो.
आणि मुस्लिम आघाडी स्थापना शाखा ओपनिंगच्या निमित्तानं आपण सर्वजण येथे उपस्थित राहिला. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि खरं तर मला खूप बोलायचं होतं पण वातावरण तसं नाहीये आणि मी बोललो तर कोपरगावला निश्चितच जड जाईल एवढी मला शाश्वती आहे. तरी पण आज एक दोन शब्दात मनोगत व्यक्त करतो. आज या काळात जो जातीवाद चालू आहे, त्या जातीवादाच्या समुद्रात जी मुस्लिम समाजाला टार्गेट करून जी होडी त्या तुफानात सोडलेली आहे आणि काठावर बसून मुस्लिम समाजाची मजा पाहत आहे, कधी बुडातो, कधी पडातो, मरातो का, पडातो का, पण त्यांना माहिती नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचं जहाज 100 वर्षापासून या तुफानात अगोदरच उभा आहे आणि ते मुस्लिम समाजाच्या पाठीमागं खंबीर आहे. फक्त आता मुस्लिम समाजाला कळायला पाहिजे, जहाजात बसायचं का होडीतच मारायचं. आणि या जहाजाचा 50 वर्षापासून कॅप्टन रामदासजी आठवले साहेब कुठेही घाला, उरावरच बसणार, किती तुफान येऊ द्या, वरच राहणार. तरी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत राहील. माझा RPI परिवार माझ्या पाठीमागे आहे. मी सुद्धा तुमच्या अगोदर मी पुढे उभा राहील, फक्त तुमची साथ पाहिजे. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, नारे.